थोरातांचा गैरसमज दूर करण्यासाठी सुजय विखे पाटील संगमनेरच्या जागेसाठी आग्रही. संगमनेर विधानसभेची जागा भाजपाला सोडल्यास मी लढण्यास तयार. लोकसभेच्या पराभवानंतर भाजपचे माजी खासदार विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. राहुरी किंवा संगमनेरमधून सुजय विखे पाटलांनी संगमनेर जागेसाठी ताकद लावणार असल्याचे संकेत दिलेत. संगमनेर हा काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरातांचा गड मानला जातो. युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे जाते. मात्र अद्यापपर्यंत संगमनेरात थोरातांविरुद्ध कोणीच सरस ठरू शकले नाही. तब्बल आठ वेळा थोरातांनी गुलाल उधळलेल्या जागेवर आता सुजय विखे यांनी विधानसभेची उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अनेकांचा गैरसमज आहे की संगमनेरची जागा इतर कोणी निवडून येऊ शकत नाही, तेव्हा अशा ठिकाणी पक्षाकडून उमेदवारी मिळाली तर आपण ती लढवून गैरसमज दूर करणार असल्याचं सुजय विखे पाटलांनी स्पष्ट केलंय. अहमदनगर दक्षिणमधील पराभव सुजय विखेंचा चांगला जिवारी लागला. यात बाळासाहेब थोरातांचा मोठा वाटा असल्याचं स्पष्ट आहे. त्यामुळे आता सुजय विखे संगमनेरमध्ये थोरातांची डोकेदुखी वाढवण्यासाठी चंग बांधताना दिसतायत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी गणेश निर्मळ, राहता.
स्पर्धेत आहेत, कोपरगावमध्ये स्पर्धेत आहे. संगमनेर ही एकमेव जागा आहे जिथं भारतीय जनता पार्टीला जागा सुटल्यास भारतीय जनता पार्टीमधून स्थानिक पातळीवर फार कोणी इच्छुक आहे अशातला भाग नाही. तिथं कोणी उमेदवार या गोष्टींनी किंबहुना कुठलाही पक्ष तिथं हा आग्रह धरत नाही आहे, यासाठी की त्यांना असं वाटतं की ही जागा कधी निवडून येऊ शकत नाही आणि तो गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे आणि म्हणून त्याच जागा योग्य आहेत मला असं वाटतं मला लढण्यासाठी.
कार्य हां मागणी करणार का?
हो, नाही, कार्यकर्त्यांना मी बरोबर हे पहा, मी कधीही कुठल्याही जागेसाठी मागणी करत नाही किंवा मी हट्ट धरत नाही. पहिलं महायुतीच्या सरकारमध्ये जागा वाटपामध्ये ती जागा भारतीय जनता पार्टीला जर आली तर मग तिथून पुढं उमेदवाराचा किंवा उमेदवारीचा प्रवास सुरू होतो. पण आज अखेर आपल्याला हे माहीत नाही की ती जागा कोणाकडे आहे. भारतीय जनता पार्टी आल्यानंतर मग जेव्हा सगळ्या कार्यकर्त्याची मीटिंग होईल तेव्हा मी पक्षाची जी काही नियमावली आहे पक्षाकडे मागणी करणं, मग पक्ष त्याच्यावर सर्वे करतो आणि पक्षाला जर पटलं तर पक्ष निर्णय घेईल. नाही, राहुरीमध्ये कर्डिले साहेबांचा निर्णय झाल्यानंतर माझा निर्णय होणं अपेक्षित आहे. कर्डिले साहेबांनी पहिला त्यांचा निर्णय घ्यावा. त्यांनी माझ्यासाठी लोकसभेला प्रचंड मेहनत घेतली, पळालेले आहेत, तर पहिला अधिकार त्यांचा निर्णय घ्यायचा. आणि आमच्या पक्षामध्ये त्यांना काय वाटतं किंवा मला काय वाटतं यापेक्षा पक्षश्रेष्ठी महत्त्वाचे आहेत. पक्षश्रेष्ठी निर्णय घेऊ द्या. भारतीय जनता पार्टीला जागा सुटल्यानंतरच पुढची प्रक्रिया आहे. आज मी किती जरी इच्छा व्यक्त केली पण भारतीय जनता पार्टीला जागा सुटली नाही तर कसं होणार?
दौरे सुरू आहेत.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी फिरलं पाहिजे, त्यांनी फिरलं पाहिजे. आणि आता हळूहळू जेव्हा ते फिरतील तेव्हा ते एक महिन्याभरात लक्षात येईल की आपण जी संकल्पना करतोय ती संकल्पना वास्तविकतेमध्ये कधी त्याचं रूपांतर होऊ शकत नाही. या मतदारसंघामध्ये एक पराभव झाल्याने त्याचा अर्थ तोच निष्कर्ष आणि तोच निकष विधानसभेला लागू होईल असं अजिबात नाही आहे. मला असं वाटतं की माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या राजकीय प्रक्रियेमध्ये, त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये फार मोठा फरक आहे माझ्या आणि त्यांच्यामध्ये. तर त्यांना कुठली अडचण मला तरी दिसत नाही, जेवढं मी दोन महिन्यापासून पाहतोय. दौरे हे चालत राहतात, दौरे त्यांनी घेतले पाहिजे. मुक्कामाला आले तरी काय हरकत नाही, आमचा काही त्या बाबतीत विरोध नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये सगळ्यांना परवानगी आहे, तर त्यांनी ते करावं, मी माझं काम करत राहील.
विखे लंकेंनी विखे लंकेंनी दहशतीचं झाकण प्रचार केला.
दादा गणेश
आता राजेंद्र पिपाडा तुमच्यावर वारंवार आरोप करताय, दहशत, गुंडगिरी, मारहाण अशी भाषा करताय. नेमकं राजेंद्र पिपाडाला तुम्ही कधी उत्तर देणार?
काय मला मला हसू येतो खरं शब्द सांगतो मी, त्यांचा जर कधी व्हिडिओ पाहतो ना, मला फार हसू येतो. मला ह्या गोष्टी गांभीर्याने सुद्धा घेतल्यासारखं वाटत नाही. तर त्यांनी ते बोलत राहावं, त्यांना शुभेच्छा आहेत. ज्या ते गोष्टी बोलतायत त्याला त्यांनी फक्त पुरावा दिला पाहिजे की नेमकी दहशत आहे कुठं, कोणाची आहे, काय आहे. आपण जर या गणपतीच्या कालावधीमध्ये पाहिलं, प्रचंड जनसमुदाय माझ्या बरोबर आरतीला होता. दहशत असल्यावर एवढे लोक येऊ शकत नाही. तिथं रोज ऑफिसमध्ये हजार लोक येतात, तर हे दहशतीचं लक्षण जर असेल तर मग तर या मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक आमदार हा दहशतीमध्येच राजकारण करतो असा अर्थ निघेल.
दादा, तुम्ही पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा विषय जो आहे तो साहेबांनी मार्गी लावला, मात्र याचं श्रेय घेण्यासाठी थोरात असेल, पिपाडा असेल, हे श्रेय घेतात की आम्ही हे विधानसभेमध्ये आवाज उठवला होता. पिपाडा म्हणतात मी देखील पाठपुरावा केला होता म्हणून या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा विषय मार्गी लागला. तर काय खरंच आता त्यांनी मार्गी लावलाय की खरंच साहेबांनी मार्गी लावला विषय?
हे त्या कर्मचाऱ्यांनाच विचारलेलं योग्य राहील. शेवटी ज्याला तो लाभ मिळाला आहे ते याचं व्यवस्थित उत्तर देऊ शकतात असं माझं व्यक्तिगत मत आहे. श्रेयवादाची लढाई ही कायम चालत राहील, पण जे खरंच याचे लाभार्थी आहेत, पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी जे आहेत किंवा संस्थांचे इतर कर्मचारी आहेत, त्यांना मला असं वाटतं विचारलं तर ते योग्य उत्तर देऊ शकतील.
दादा, तुम्ही पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा विषय मार्गी लावलाय, मात्र आता प्रचार सुरू आहेत की जे कर्मचाऱ्यांना काही ऑर्डर मिळाली नाही, काही मिळते, काहींना गाळलं जातंय, तर काय काय नेमकी तो विषय दादा?
मी परत तेच सांगतो की जे आरोप करत असतील किंवा जे चर्चा करत असतील त्यांनी कारण नसताना हा विषय कॉम्प्लिकेट करू नये, कारण की आज या स्तरावर पोहोचण्यासाठी प्रदीर्घ आणि प्रचंड मेहनत प्रशासनाची आणि महाराष्ट्र शासनाची गेलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार निर्णयाला अधीन राहून ती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. त्यामुळं उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून जेव्हा ती प्रक्रिया राबवली जाते, मला काय वाटतं, एखाद्या व्यक्तीला काय वाटतं याला काहीच अर्थ नाही आहे. न्यायालय हा सर्वोपरी असतो आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या अनुषंगानेच ही सगळी कारवाई झाली.
दादा आपण गणेशाला स्मरून सांगितलं की माझा पराभव करण्यासाठी बाहेरचे आणि घरातले दोघं एकत्र आले होते. सर्वांनीच एकत्र येऊन हा पराभव केला. बाहेरचे सर्वांना माहिती आहे, घरातले नेमकं कोण?
घरातले जे निवडून आलेले खासदार आहेत ते जे ज्यांच्या नावं घेत आहेत तेच घरातले आहेत.
तुम्ही लोकसभा झाल्यापासून तर आत्तापर्यंत जेवढे जेवढे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये ते गेले किंवा त्यांच्याबरोबर जे फोटो दिसले त्याचा अर्थ काय काढायचा हे मला नाही माहिती. आणि माझा तक्रार करायचा स्वभाव नाही आहे, तो भाषणामध्ये मी बोललो. घरातले कोण आहेत हे ऑलरेडी ओपन झालेलं आहे. तुम्ही जर दक्षिणेमध्ये फिरले तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल.
नाही, घरातले की पक्षातले?
घरातले, आता माझं घर काय आहे हे काय मी त्याला विश्लेषण करणार नाही. माझ्या शब्दाचा अर्थ हा ज्याला कळायचा होता त्याला कळाला आहे.